आणखी एक महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींचे दारूबंदीसाठी उपोषण सुरू आहे. विनापरवाना दारूचं दुकान थाटलं गेलंय, त्यामुळे संतापाची लाट उसळली आहे. दारूचं दुकान बंद करण्यासाठी महिला सरसावल्यात. मारेगाव येथील प्रभाग बारा मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचा विरोध झुगारून देशी दारूचं दुकान थाटलं असून शांतीचं प्रतीक असलेल्या बुद्ध विहार जवळच असलेल्या हे या बहुचर्चित दुकानावर ताबडतोब बंदी आणावी यासाठी या प्रमुख मागणीसाठी स्थानिक मुख्यमंत्र्यांच्या बहिणीने उपोषणाचा हत्यार उपसलाय.
आज उपोषणाचा आमचा पहिला दिवस आहे. दोन महिने झाले आहे दारूभट्टी चा चालू होऊन. इतके इतके दिवसापासून आम्ही डॉक्युमेंट्स केले, कागदपत्र केले, पण त्याचा काही फायदा झाला नाही. एक्सचेंज ऑफिसर येऊन गेले पराग खरात यांनीसुद्धा त्याची चौकशी केली नाही आणि त्यांनी असा खोटा जबाब दिला की ही जी दारूभट्टी आहे ही कायद्यानं नव्हे आहे, म्हणजे इथं राहू शकते. आणि त्यांनी खोटा जबाब देऊन आमच्यावर म्हणजे पूर्ण बायांवर अन्याय अत्याचार केला. त्यांना निलंबित करावे ही मागणी आम्ही महिला करत आहोत.